अनुसूचित जाती उपयोजनेच्या कामकाजाचा धर्मपाल मेश्राम यांचा आढावा. मंजूर निधी शंभर टक्के खर्च करण्याच्या कडक सूचना. तक्रारी, निवेदनांवर तातडीने कारवाईचे निर्देश.
कोल्हापूर जिल्ह्यातील अनुसूचित जाती उपयोजनेच्या कामकाजाचा आढावा महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी शासकीय विश्रामगृह इथं घेतला. यावेळी त्यांनी मंजूर निधी शंभर टक्के खर्च करून सर्व कामं गुणवत्तापूर्ण आणि पारदर्शक पद्धतीनं पूर्ण करावीत, तसंच लाभ वेळेत वितरित व्हावा अशा सूचना संबंधित विभागांना दिल्या. मेश्राम हे एकोणीस सप्टेंबरपर्यंत जिल्हा दौऱ्यावर असून अनुसूचित जाती प्रवर्गातील अर्जदारांनी दाखल केलेल्या विविध तक्रारी आणि निवेदनांचा त्यांनी आढावा घेण्याचं निश्चित केलंय. आढावा बैठकीत जिल्हा उद्योग केंद्र, ऊर्जा विभाग, महिला आणि बालकल्याण, महावितरण, समाज कल्याण, कृषी विकास, सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, पशुसंवर्धन, क्रीडा तसंच मत्स्य व्यवसाय या विभागांचे अधिकारी उपस्थित होते. उपाध्यक्षांनी मंजूर निधी, झालेला खर्च आणि अखर्चित निधी याबाबत सविस्तर माहिती घेतली. यावेळी अर्जदारांनी केलेल्या तक्रारी आणि निवेदनांवर तातडीनं कार्यवाही करण्याचे निर्देश त्यांनी दिले. कोणत्याही विभागाकडे अनुसूचित जाती जमातीसाठी मिळालेला निधी अखर्चित राहता कामा नये असं त्यांनी स्पष्ट केलं. जर निधी खर्चात त्रुटी आढळल्या तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून नोटिसा देण्यात येतील असा इशाराही त्यांनी दिला. बैठकीनंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी मेश्राम यांची भेट घेऊन जिल्ह्यातील कामकाजाची माहिती दिली. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी योजनांच्या अंमलबजावणीबाबत सादरीकरण केलं. तत्पूर्वी उपाध्यक्षांनी बिंदू चौक शाहू समाधी स्थळाला अभिवादन केलं आणि श्री अंबाबाई मंदिरात देवीचं दर्शन घेतलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.